नमस्कार, तुम्ही पाहत आहात lokmat bhakti. लोकमत भक्तीच्या माध्यमातून देवपूजे संबंधित साहित्यांची माहिती आम्ही देत असतो आणि आज मी चक्क तुम्हाला घेऊन जाणार आहे अशा ठिकाणी जिथे तुम्हाला जपमाळा, देवपूजेसाठी लागणाऱ्या ज्या माळा असतात, रुद्राक्ष असेल, ही सर्व तुम्हाला मिळणार आहे लाभशंकर वल्लभजी अँड सन्स या शॉपमध्ये. ही खरेदी तुम्ही करू शकता भुलेश्वरला CP tank रोडवर माधवबाग कंपाऊंड येथे लक्ष्मीनारायण टेम्पलच्या अगदी बाजूलाच ही शॉप आहे. तर इथे कोणत्या कोणत्या प्रकारच्या माळा आपल्याला मिळू शकतात, परिधान करायच्या माळा असतील, जपा संबंधित माळा असेल किंवा एकमुखी रुद्राक्षापासून तर 21 मुखी रुद्राक्षापर्यंतच्या लॅब सर्टिफाईड सर्व प्रकारच्या वस्तू तुम्हाला या शॉपमध्ये मिळू शकतात. चला तर मग बघूयात तिथे कोणकोणत्या साईजमध्ये आणि प्राइसमध्ये या सर्व वस्तू आहेत. चला, लाभशंकर वल्लभजी अँड सन्स या शॉपमध्ये मी सध्या आहे आणि इथे आपण लॅब सर्टिफाईड रुद्राक्ष आणि जपाच्या माळा या सर्व वस्तू आपण इथे बघणार आहोत आणि या संबंधित संपूर्ण माहिती आपल्याला देणार आहेत नरेशजी. खूप खूप स्वागत आहे तुमचं लोकमत भक्तीमध्ये.
नमस्ते.
तर आपण सुरुवात करणार आहोत रुद्राक्षापासून.
नमस्ते.
तर तुम्ही इथे बघू शकता रुद्राक्ष संबंधित संपूर्ण ज्या माळा आहेत, बीड्स आहे किंवा फक्त रुद्राक्ष आहे, तर ते इथे ठेवलेलं आहे आणि हे संपूर्ण जे रुद्राक्ष आहे ते लॅब सर्टिफाईड आहे.
मुग्धारमणी, मुग्धारमणी.
सो तुम्हाला कुठलीही माळ हवी असेल, जपाची माळ हवी असेल किंवा गुरुमंत्रासाठी माळ हवी असेल रुद्राक्षाची, तर ती माळ सुद्धा तुम्ही इथनं नक्कीच घेऊन जाऊ शकता. आणि प्रत्येक मुखी रुद्राक्ष यांच्याकडे आहे, तर इथे तुम्ही खरेदी करू शकता एक मुखी रुद्राक्षापासून तर 14 मुखी रुद्राक्षापर्यंत. आणि त्याच्या पुढील जे रुद्राक्ष आहे जसं 15 पासून तर 21 पर्यंत, तर ते तुम्हाला ऑर्डर प्रमाणे इथनं मिळू शकतात.
15.
तर तुम्ही ऑर्डर दिलात तरी ते मागवून देऊ शकता आणि ते 100% लॅब सर्टिफाईड असणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता यांचं सर्टिफिकेट सुद्धा तुम्हाला मिळतं, जेणेकरून हे रुद्राक्ष खोटं जरी निघालं असेल, तुमची शंका असेल तर हे सर्टिफाईड घेऊन तुम्ही यांच्याकडे येऊ शकता. हे किती मुखी रुद्राक्ष असेल?
ये 13 मुखी है.
अच्छा, तर हे 13 मुखी रुद्राक्ष आहे आणि यांच्याकडे सर्वच प्रकारचे रुद्राक्ष आहे आणि याच्या माळा सुद्धा तुम्हाला बघायला मिळतात. 13 मुखी रुद्राक्ष व्यतिरिक्त तुम्हाला 14 मुखी रुद्राक्ष किंवा गौरीशंकर रुद्राक्ष सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे, तर ते तुम्ही इथनं नक्कीच घेऊन जाऊ शकता. आणि हे संपूर्ण 100% प्युअर आहेत, कारण याला बघा लॅब सर्टिफाईड एक सर्टिफिकेट सुद्धा तुम्हाला मिळतं. तर हे जे रुद्राक्ष आहे ते तुम्ही सिंगल असेल तर सिंगल घेऊन जाऊ शकता, जर तुम्हाला माळा हवी असेल तर माळ सुद्धा घेऊन जाऊ शकता. आणि गुरुमंत्र जपासाठी ज्या छोट्या छोट्या माळा असतात किंवा हातामध्ये ब्रेसलेट म्हणून परिधान करतात, तर तशीही माळा सुद्धा यांच्याकडे आहेत रुद्राक्षाच्या. आणि त्याच्या व्यतिरिक्त संपूर्ण रुद्राक्षाच्या माळा ज्या मंत्र जपासाठी वापरल्या जातात, तर या माळा तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये साईज प्रमाणे तुम्हाला वेगवेगळ्या साईज प्रमाणे या माळा मिळतात.
किंवा अनेक जण फोटोला सुद्धा परिधान करून देतात ना या माळा, तर या माळा सुद्धा तुम्ही आपल्या घरच्या फोटोसाठी सुद्धा घेऊन जाऊ शकता. याच्यामध्ये सगळ्या ज्या माळा आहेत त्याचं काय साईज बघू शकतो आपण, प्राइस काय असेल त्या साईज प्रमाणे?
जेवढं बारीक घेतलं तेवढं महाग पडणार, मोठं घेतलं तर स्वस्त पडतो.
ओके.
माळामध्ये रुद्राक्ष माळामध्ये एक अशी गोष्ट आहे, जेवढं बारीक मणी घेतलं किंमत वाढणार, मोठे मणी घेतलं तर किंमत स्वस्त होतो.
हां. अच्छा. अच्छा, याचं काय कारण सांग?
ते पहिल्यापासून त्याची एनर्जी पॉवर असतो, जो ग्रॅव्हिटी पॉवर, एनर्जी पॉवर लहानमध्ये जास्त असतो, मोठ्यामध्ये कमी असतो, त्यामुळे त्याची किंमत कमी असतो.
अच्छा, कमी असतं. अच्छा अच्छा. तर हे बघा, इथे तुम्हाला 3 मुखी रुद्राक्षाची जी माळ आहे ती सुद्धा बघायला मिळते आणि इथे तुम्हाला सर्टिफिकेट सुद्धा मिळणार आहे. याचे काय बेनिफिट्स आहे तरी?
प्रत्येक माळांचे अलग अलग बेनिफिट असतात. तर पंचमुखी माळा ते जनरल पर्पजसाठी असतो, हेल्थ वेल्थ प्रॉस्पेरिटी सगळ्यामध्ये काम करतो ते पंचमुखी माळ.
ओके.
आणि साधारण बहुतेक लोक 90% पंचमुखी माळाचाच यूज करतात सगळे लोक पूजामध्ये, साधारण पूजामध्ये.
ओके. अच्छा. हां.
आणि काहीतरी दुसरी काही तकलीफ असेल किंवा काहीतरी तोडगे करायचे असेल दुसरे प्रकारचे, तर अलग अलग प्रकारची माळा असतात, त्याच्या लोक यूज करतात.
हां. ओके. पण याच्यामध्ये असं काही आहे का की राशीनुसारच ही माळ वापरायची वगैरे असं काही नाही आहे ना?
नाही नाही, तसं काही तसं नाही नाही, कुठल्याही मनुष्याने वापरली त्याला पॉझिटिव्ह वाईब येणार आणि एकदम पॉझिटिव्ह होणार ते, आणि त्याचं सगळं काम चांगल्यापणाने होणार.
ओके. ओके. अच्छा. ही कुठली माळ आहे?
हे पंचमुखीच माळ आहे, पण बारीक माळ आहे, सर्टिफिकेट्स आहे.
अच्छा. ओके. सो तुम्ही ही माळा तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये ही अशी आहे, अगदी छोटी एकदम बारीक माळ आहे ही. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला लॅब सर्टिफिकेट मिळतंय. ओके.
आम्ही स्वतःच्या आमच्या माळाच्या आमच्या नावावरती तुम्हाला सर्टिफिकेट काढून देतो आणि तुम्ही कुठेही दाखवू शकतात आणि गॅरंटी आमची राहणार. त्याच्यात काहीतरी गडबड झाली तर जबाबदारी आमची राहणार.
ओके. तर बघा, ती जबाबदारी घेत आहेत. जर हे खोटं आहे किंवा काहीतरी या माळेला झालं तर ते गॅरंटी देत आहेत. आणि ह्या सर्व माळा किती मण्यांच्या असतात?
108 मण्यांची असतो.
अच्छा. हां, बरं, याच्यामध्ये थोडा कलर वेगळा वाटतोय याच्यामध्ये काही?
आणि इथं कलर केला नाही, याला कलर केलेला आहे, त्याला कलर केला, नॅचरल कलर आहे, आणि बाकीला कलर करूनच येतो.
अच्छा. ओके. ओ, तुम्ही बघू शकता ओरिजिनल जी माळ आहे, जी कलर केलेली नाही किंवा कोणतेही पॉलिश केलेलं नाही आहे याच्यावर, तर ही ओरिजिनल माळ अशी असते.
प्रत्येक माल कलर करून
आणि बाकीचे जे आहे ते पॉलिश केलेल्या किंवा त्याला कलर केलेल्या आहेत.
कलर केलेला आहे.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार या माळा नक्कीच खरेदी करू शकता. याची जी सर्टिफाईड ज्या माळा आहेत त्याची एकंदरीत किंमत काय असेल?
प्रत्येकची अलग अलग किंमत आहे.
ओके.
बघा, हे सर्टिफायची असं नाही, हे नेपाळचे बघा, आता हे आहे 500 रुपयाला आहे, हे बी 500, 400, 150, 100, 200, म्हणजे प्रत्येक साईजच्या माळ्यावरची किंमत लागतो.
ओके. ओके.
प्रत्येक माल तुम्हाला पंचमुखीची येणार आहे.
ओके. माळा फक्त पंचमुखीच्या असेल तर याच्यामध्ये जे जेवढे मुखी रुद्राक्ष असेल त्याच्यानुसार किंमत वाढते की पंचमुखी रुद्राक्षाचीच कमी किंमत आहे समजा?
पंचमुखी, हा पंचमुखीची तिची किंमत कमी आहे, बाकी सगळ्यांची किंमत वाढतो.
अच्छा.
तर तुम्ही बघू शकता इथे ज्या माळा ठेवलेल्या आहेत आणि प्रत्येक माळ तुम्हाला पंचमुखीमध्येच मिळणार, कारण प्रत्येकाला ती सूट होते. आणि अशा या पंचमुखी रुद्राक्षाच्या माळा तुम्हाला प्रत्येक साईजमध्ये यांच्याकडे अवेलेबल आहेत आणि त्या 100 रुपयापासून स्टार्ट होत आहेत. तर तुम्हाला इथे प्युअर रुद्राक्ष तर मिळणारच आहे, रुद्राक्ष लॅब सर्टिफाईड आहे. त्याही व्यतिरिक्त तुम्हाला इथे अनेक प्रकारच्या माळा बघायला मिळतात. तर आता आपण बघणार आहोत तुळशींच्या माळा आणि त्याही मार्केटमध्ये ज्या नॉर्मली अवेलेबल असतात त्या आणि खऱ्या ज्या ओरिजिनल तुळशीच्या माळा आहेत त्या कशा दिसतात आणि त्या कोणत्या साईजमध्ये आहेत ते सुद्धा आपण बघू शकता. तर इथे आपण बघणार आहोत अगदी छोट्या साईजपासून, तर ज्या गुरुमंत्र जपासाठी माळा वापरतात किंवा हातामध्ये परिधान करतात अनेक जण, त्या सुद्धा यांच्याकडे अशा साईजमध्ये या तुळशीच्या माळा आहेत. किंवा कंठी म्हणून परिधान करायची असेल तुळशीची माळ तर याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या व्हेरिएशन तुम्हाला मिळतात. त्याही व्यतिरिक्त जर मंत्र जपासाठी तुम्हाला माळ हवी असेल तर याच्यामध्ये तुम्हाला बऱ्याच व्हेरायटी बघायला मिळतात. मात्र तुम्हाला कमी किमतीमध्ये जर तुळशीच्या माळ हव्या असतील तर त्या सुद्धा इथे बघायला मिळतात. या तुम्ही बघू शकता, या कमी प्राइसमध्ये तुम्हाला या माळा मिळतात. याची काय प्राइस आहे तरी?
30 रुपये, 50 रुपये.
अच्छा, तर फक्त 30 रुपये आणि 50 रुपये असे या माळांची किंमत आहे. आणि तुम्हाला प्युअर तुळशीच्या माळा हव्या असतील तर त्या बिना पॉलिशच्या येतात. तर तुम्ही इथे बघू शकता, हे प्युअर तुळशीची माळ आहे आणि या रामा तुळशीपासून तयार केलेल्या आहे.
रामा तुळशी, रामा तुळशी.
ओके,
हे प्रत्येक माळ रामा तुळशी आहे.
तर याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन वेगवेगळी कोरलेली मिळेल, गोलाकार असेल किंवा चौकोन, लहान मोठी साईज तुम्हाला मिळणार आहे.
लहान मोठी साईज.
आणि या मोठ्या साईज मध्ये.
हे रफमध्ये आहे, याला फिनिशिंग केलेलं नाही.
ओके ओके
बाकी इतर सगळ्याला फिनिशिंग केलेलं आहे, त्यामुळे ते सुंदर दिसतो आणि हे ओड इवन दिसणार आपल्याला.
ओके, अच्छा,
जप करायला एखाद्या वेळी कोणाला कम्फर्टेबल वाटत नाही.
हां हां,
बाकी सगळी वस्तू प्युअर आहे, गॅरंटेड आहे.
ओके. तर याची किंमत साधारणतः कितीपासून स्टार्ट होतात?
हे साधारण बघा, हे माळ 250 रुपयाची आहे, 300ची येणार, 500ची येणार, 800ची येणार, 200ची येणार.
ओके ओके ओके. तर ओरिजिनल जे तुळशीची माळ प्राइस होते ते 250 रुपयापासून स्टार्ट आहे.
हां, थोडी फार महाग येणार, फार महाग येणार, महाग येणार. ते गावठी तुळशी असतो म्हणून ते महाग असतो ते, आणि त्याची एनर्जी पॉवर चांगला असतो.
ओके, तर चांगला असतो.
आणखी
ओके, तर या ज्या प्युअर तुम्ही तुळशीच्या माळा बघतायत, या आपल्या घरी जे आपण तुळशीची पूजा करतो त्या तुळशीपासून तयार केलेल्या ओरिजिनल माळा असतात, जेणेकरून त्याची जी ऊर्जा आहे ती आपल्यापर्यंत पोहोचावी. आणि नॉर्मली ज्या तुळशीच्या रानातले तुळशी असतात त्याच्यापासून तयार केलेल्या या माळा आहेत, म्हणून यांची किंमत थोडी कमी आहे. तर आपल्या बजेटनुसार तुम्ही या खरेदी करू शकता. आणि आधी सांगितल्याप्रमाणे या जर तुम्हाला परिधान करायचे असेल तर या सुद्धा ओरिजिनल तुळशीच्या माळा.
ओरिजिनल कंठी आहे, ते हलक्यातली आहे, भारीवाली पाहिजे तर इथे आहे.
ओके, तर ही सुद्धा हलक्यामध्ये आहे.
हे लोक एखाद्या वेळी लोक सोन्यामध्ये बी टाकतात त्याला, सोन्यामध्ये टाकणारे लोक बी आहे आणि सोन्यामध्ये घालतात.
अच्छा,
आमचे गुजराती लोक आहे, इतर लोक बी घालतात, सोने घालून गळ्यात घालतात.
ओके, अच्छा. तर या ज्या तुळशीच्या माळा आहेत तर ही तुम्ही ओरिजिनल क्वालिटीमध्ये बघू शकता. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या साईजमध्ये आणि डिझाईन मध्ये बघायला मिळतात.
गोल मणी असेल तर तुम्ही ही व्हेरायटी बघू शकता तुम्ही तुळशीच्या माळेमध्ये. तर ही जी परिधान करायची माळ आहे ती किती रुपयापासून स्टार्ट होते?
ते 150, 200.
ओके, ती 150 रुपयापासून चांगल्या क्वालिटीमध्ये या माळा मिळतात परिधान करण्यासाठी. तर तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जर मंत्र जपासाठी माळा हव्या असतील किंवा परिधान करण्यासाठी हव्या असतील किंवा हातामध्ये जर ब्रेसलेट म्हणून परिधान करायचे असेल आणि त्यानंतर तुम्हाला त्याचा गुरुमंत्र जप सुद्धा करायचा असेल तर अशा प्रकारच्या सर्वच तुळशीच्या माळा यांच्याकडे अवेलेबल आहेत. तर तुम्ही ही जी तुळशीची माळ बघितली आहे ही रामा तुळशी आहे आणि याच्यामध्ये तुम्ही डिफरन्स बघू शकता ओरिजिनल आणि नॉर्मल तुम्हाला कमी किमतीची हवी असेल तर, आणि ही ओरिजिनल आहे. त्यानंतर तुम्हाला इथे श्यामा तुळशी सुद्धा बघायला मिळते आणि त्याही डिफरंट याच्यामध्ये जी तुम्हाला ओरिजिनल क्वालिटीमध्ये बघायला मिळते आणि नॉर्मली कमी किमतीची हवी असेल तर ती सुद्धा आहे. आणि ही तुम्हाला वजनावरून ओळखायला येते, याचा तुम्ही अनुभव इथे येऊन नक्कीच करू शकता. या दोन्हीचं जे वजन आहे, ती जी ओरिजिनल माळ आहे श्यामा तुळशीची ती भारी आहे आणि ही नॉर्मली जी कमी किमतीची आहे ती अत्यंत हलक्या क्वालिटीची आहे. तर याच्यामध्ये काय किमतीमध्ये उपलब्ध आहे ही ओरिजिनल?
खरी माल तुम्ही श्याम तुळशीची घेतली ते 500 रुपयाला एक पडणार.
ओके,
साधीवाली घेतली तर तुम्हाला 20 रुपये किंवा 30 रुपयामध्ये मिळणार,
अच्छा. तर बघा याच्यामध्ये डिफरन्स तुम्ही किमतीमध्ये तर बघू शकता, त्याचा अनुभव तुम्ही हातात घेऊन सुद्धा करू शकता आणि ते प्युअर क्वालिटीमध्ये आहे. म्हणजे ओरिजिनल तुळशीची माळ तुम्हाला श्यामा तुळशीमध्ये हवी असेल, रामा तुळशीमध्ये हवी असेल तर तुम्ही इथे येऊन नक्कीच खरेदी करू शकता.
गॅरंटी मिळणार.
त्याच्यानंतर आपण बघणार आहोत स्फटिकाच्या माळा आणि तुम्ही इथे बघू शकता डिफरंट साईजमध्ये आणि डिफरंट थोडासा मायनर कलर आहे. तर त्या तुम्ही बघू शकता या स्फटिकाच्या माळा आहे, प्युअर आहे. याच्यामध्ये फक्त साईजचा फरक आहे की आणखी काही क्वालिटीचा पण?
साईज आणि क्वालिटी दोघांचा फरक असतो. दगडामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचे दगड असतो, क्लिअर दगड असतो, ब्लड दगड असतो. म्हणजे क्वालिटीचा फरक आणि साईजचा फरकमुळे भावात फरक येणार.
ओके, तर याच्यामध्ये कोणत्या कोणत्या क्वालिटीच्या आहेत आणि कशा आहेत?
सगळी हे बघा, हे 500 वाली आहे, 400 वाली आहे, हे तुम्हाला 1000 वाली आहे, 800 वाली आहे, 2500 वाली आहे, आणखी 8000 वाली आहे.
ओके, अच्छा अच्छा,
सगळ्यांच्या अलग अलग साईजप्रमाणे किंमत आणि क्वालिटीप्रमाणे त्याची किंमत असतो.
ओके ओके. जसं आपण रुद्राक्षामध्ये म्हटलं सर्टिफाईड, तर ह्याच्यामध्ये पण असतं काय सर्टिफाईड?
सर्टिफाईड असतो. आम्ही बिल बी देतो ना, आम्ही बिल बी देतो आणि तुम्ही कुठेही चेक करू शकता त्याला.
ओके ओके,
त्यावेळी काहीतरी झालं तर ते जबाबदारी आमची राहणार.
अच्छा. तर हे बघा एकदम ओरिजिनल आणि प्युअर क्वालिटीमध्ये याची कंपनं आपल्या हाताला जाणवतात. तर असा हा स्फटिकाची माळा आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला अगदी छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजपर्यंत हव्या त्या डिझाईनमध्ये या माळा तुम्हाला मिळू शकतात. हे लेझर कटिंग केलेलं आहे आणि याच्यामध्ये अशा प्रकारची ही डिझाईन कोरलेली आहे लेझर कटिंगने.
डायमंड कट बोलतात त्याला.
ओके, तर हे डायमंड कट फिनिशिंग आहे या माळेला. तर अशा प्रकारच्या माळा तुम्ही खरेदी करू शकता. नॉर्मली तुम्हाला स्फटिकाच्या माळा गोल आकाराच्या हव्या असतील तर त्या सुद्धा यांच्याकडे आहेत. तर हे बघा, जेव्हाही हातात घेते त्याची कंपनं आपल्या हाताला जाणवतात आणि थंडगार या माळा आहेत. जेव्हाही आपण Spatik घेतो त्याची ओळख म्हणजे या थंड असतात असं म्हणतात. तर अशा प्रकारचे या शुद्ध आणि एकदम प्युअर स्फटिकाच्या माळा तुम्ही इथनं नक्कीच खरेदी करू शकता. तर बघा, आतापर्यंत आपण रुद्राक्षाची माळ बघितली, स्फटिकाची माळ बघितली, तुळशीची माळ बघितली, त्याच्यामध्येही रामा तुळशी आणि श्यामा तुळशी यांच्या माळ बघितल्या. आता आपण यांच्याकडे आणखी ज्या जपमाळा आहेत त्या सुद्धा बघणार आहोत. यांच्याकडे रक्तचंदनाच्या माळा सुद्धा आहेत, त्याही कमी किमतीमध्ये आणि एकदम प्युअर क्वालिटीमध्ये जर तुम्हाला रक्तचंदनाची माळ हवी असेल तर ती सुद्धा आहे. त्याही व्यतिरिक्त तुम्ही इथे बघू शकता ही वैजयंती माळा सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता ही प्युअर वैजयंती माळा आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर कमलगठ्ठ्याची माळ हवी असेल तर लक्ष्मी जपासाठी साधारणतः कमळगठ्ठ्याची माळ वापरली जाते, तर अशा प्रकारच्या या कमलगठ्ठ्याच्या माळा सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. तर ही किती मण्यांची आहे याच्यामध्ये?
कमलगट्ट्याची माळ दोन प्रकारमध्ये येणार, म्हणजे 54 मण्यांची येणार आणि 108 मण्यांची येणार.
ओके. तर ही कमळगठ्ठ्याची माळ तुम्ही 108 मण्यांची बघू शकता. ही थोडी मोठी आहे आणि वजनदार सुद्धा आहे, कारण ती क्वालिटी आहे त्याच्यामध्ये, एकदम ओरिजिनल क्वालिटीमध्ये या माळा तुम्हाला मिळतात. आणि याचे मणी थोडे मोठे आहे त्याच्यामुळे ही मोठी माळ दिसते तुम्हाला. आणि ही 108, 154 आणि त्याच्यानंतर ही वैजयंती माळा सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. आणि तुम्हाला हव्या त्या माळा तुम्ही इथनं नक्कीच घेऊन जाऊ शकता. यांच्याकडे नवग्रह माळ सुद्धा आहे, रुद्राक्ष मोती माळ तुम्हाला हवी असेल तर ती सुद्धा आहे आणि हवी ती माळ तुम्ही ऑर्डर प्रमाणे यांच्याकडून बनवून घेऊ शकता. तर अशा प्रकारे इथे असलेल्या संपूर्ण जपमाळाविषयी आम्ही माहिती दिली आहे. ही तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. परत एकदा या दुकानाचा ऍड्रेस सांगते, तुम्ही इथे येऊन ही खरेदी नक्की करू शकता. तुम्ही जर भुलेश्वरला आले तर CP tank रोडवर तुम्हाला यायचं आहे. माधवबाग कंपाऊंडमध्ये लक्ष्मीनारायण टेम्पलच्या अगदी बाजूला लाभशंकर वल्लभजी अँड सन्स या नावाची ही शॉप आहे. तर इथे येऊन तुम्ही नक्कीच ही खरेदी करू शकता. आणि इथे असलेल्या वस्तूंची संपूर्ण माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
नमस्ते.
तर हा व्हिडिओ आम्ही इथेच संपवतोय. याही व्यतिरिक्त पूजे संबंधित वस्तूंची माहिती तुम्हाला हवी असेल, तशी दुकानं तुम्हाला माहिती असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. पाहत रहा lokmat bhakti. नमस्कार.